नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा ZTV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर अशी गवळण म्हणणार आहेत. गवळण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आपण गवळणला सुरुवात करूया.
वाकुनी टाक सडा ग राधे जरा, वाकुनी टाक सडा, वाकुनी टाक सडा ग राधे जरा, वाकुनी टाक सडा. केस कुरळे उडतील भुरभुर, केस कुरळे उडतील भुरभुर, आवळूनी बांध बुचडा ग राधे जरा, वाकुनी टाक सडा, वाकुनी टाक सडा ग राधे जरा, वाकुनी टाक सडा. शेणाचे शिंतोडे अंगावरी उडतील, शेणाचे शिंतोडे अंगावरी उडतील, पदर खव कमरेला ग राधे जरा, वाकुनी टाक सडा, वाकुनी टाक सडा ग राधे जरा, वाकुनी टाक सडा. गावातील लोक टकमक बघतील, गावातील लोक टकमक बघतील, फुंकुनी घे ग विडा ग राधे जरा, वाकुनी टाक सडा, वाकुनी टाक सडा ग राधे जरा, वाकुनी टाक सडा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, श्रीरंग माझा वेडा ग राधे जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा ग राधे जरा, वाकून टाक सडा.